गुणवत्ता जिद्द असली की यश निश्चितच मिळतं आई वडिलांचे कष्ट लक्षात घेऊन विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करावी पालकांनी विद्यार्थ्यांची बौद्धिक गुणवत्ता लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना बळ द्यावं असं प्रतिपादन साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन चे शिवाजीराव कपाळे यांनी केला साई आदर्श मल्टीस्टच्या वतीनं राहुरी तालुक्यातील दहावी बारावीच्या विविध गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा सोमवारी सकाळी पार पडला याप्रसंगी ते बोलत होते यावेळी व्यासपीठावर मंत्रालयातील सेवानिवृत्त अधिकारी दत्ता कडू छत्रपती शिवाजी हायस्कूलचे प्राचार्य उत्तमराव खुळे राहुरी नगर परिषदेचे माजी नगरसेवक बाळासाहेब जाधव हो। मुंबई एसबीआयचे व्यवस्थापक अमित वाघपांजे मेजर राजेंद्र कडू आदी उपस्थित होते याप्रसंगी मुंबई महानगरपालिकेच्या असिस्टंट एक्झिक्युटिव्ह पदी निवड झालेल्या देवळाली प्रवरातील स्वप्नील गाडेकर यांचा सन्मान करण्यात आला यावेळी साय आदर्श पतसंस्थेच्या चेअरमन संगीता कपाळे शांतीचौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन माजी नगरसेवक प्रदीप गरड पारस नहार रंगनाथ घाडगे धीरज कपाळे संस्थेचे व्यवस्थापक सचिन खडके धनंजय विटनौर शिवाजी मोरे अनिल येवले महेश बनकर किरण कोळसे संजय चौधरी आप्पासाहेब कोबरणे आदींसह विद्यार्थी पालकवर्ग उपस्थित होते सूत्रसंचलन गणेश विघे यांनी केले तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी साई आदर्श मल्टीस्टेटचे अधिकारी कर्मचारी प्रयत्नशील होते खूप आनंद झाला आणि मी सगळ्यांच्या वतीने त्यांचे धन्यवाद चांगले मार्क मिळाले कसा अभ्यास केला फक्त म्हणजे रिव्हिजन करत राहिले आणि अभ्यास करत राहिले जे येईल ते करत राहिले जे नाही आलं ते पण परत परत करत राहिले त्याच्यामुळे तुला खूप छान वाटत एकदम आनंद झाला माझे आई वडील परत माझे सर आणि शिक्षक लोक सगळे भविष्यात तुला काय व्हायची मला युपीएससी एमपीएससी ट्राय करायची आहे त्याच्या आधी द्यायची आहे जे सध्या प्रकारे फक्त अभ्यास करायचा आणि हजेरी बी जॉईन करत राहायची बरोबर होऊन जातो अभ्यास आदर्श मल्टी शेटच्या वतीने आज या ठिकाणी आमचे मित्र शिवाप्पा कपडे यांच्या सौजन्याने या ठिकाणी या दहावी आणि बारावीच्या परीक्षेमध्ये या परिसरातील जे विद्यालय आहेत त्या ठिकाणी पहिला दुसरा आणि तिसरा क्रमांक मिळवलेल्या मुला मुलींचा या ठिकाणी सातकार कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे या कार्यक्रमामध्ये बरेचशा मुलांना जे मार्क्स मिळाले आहेत ते पाहता ग्रामीण भागातही बऱ्यापैकी आता गुणवत्ता दिसून येऊ लागली आहे आणि अशा या गुणवत्ताधारक मुलांचं कौतुक आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो अत्यंत सुत्या असा उपक्रम आहे आणि या कार्यक्रमातून मुलांना काहीतरी प्रेरणा मिळेल आणि त्यातून त्यांचं ते घडवतील असं या या कार्यक्रमातील प्रत्येक अतिथीने ठिकाणी मनोगत व्यक्त केलेलं आहे आणि या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना त्यांनी जे यश दिलेलं आहे त्याबद्दल त्यांचं कौतुक करून त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो आज या ठिकाणी सह्यादर्श मल्टी शेख तर्फी शिवाप्पा कपाळे साहेब यांच्या सन्मानाने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार झालेला आहे तसं पाहत आता हा जो सत्कार आहे या विद्यार्थ्यांसोबतच त्यांना जे पाठबळ देणाऱ्या त्यांच्या आईवडिलांचा तसेच शिक्षकांचा आहे तसेच आपण जर बघितलं तर ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत जवळपास आपण जर बघितलं तर अठ्ठ्याण्णव टक्के घेऊन आपल्या या ग्रामीण भागातून तालुका स्तरावर पहिल्या तीन मुली या ठिकाणी आलेल्या आहेत त्यांचे पण मी त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि स्पर्धा परीक्षा क्षेत्रातून सुद्धा या ग्रामीण भागातून बरेचसे विद्यार्थी आज वेगवेगळ्या स्तरावर क्लास वन क्लास टू क्लास थ्री या पदावर आज विराजमान आहे तर मी एक सांगू इच्छितो की शालेय शिक्षणाबरोबरच जे स्पर्धा परीक्षा क्षेत्र आहे हे सुद्धा आपल्याला जे आहे पुढं नेणार आहे तर मुलांनी या क्षेत्रात सुद्धा याऊन जी समाजाची सेवा कशा प्रकारे करता येईल असं मी त्यांना सांगू इच्छितो की पुढे जाऊन ज्या संधी निर्माण होणारे तुम्ही तहसीलदार असेल किंवा कलेक्टर असेल किंवा नायब तहसीलदार उपजिल्हाधिकारी या पदांवर सुद्धा तुम्ही भविष्यात जाऊ शकतात आणि जो सत्कार समारंभ आयोजित केला मी कपाळप्पा साहेबांचं मी आभार मानतो धन्यवाद दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सह्याद्र शिपलटी शे शेटच्या वतीनं आज आपण या ठिकाणी सन्मान आयोजित केला होता सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो सर्वांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आपल्या सर्वांच्या वतीनं आणि चांगलं यश त्यांनी संपादन केलेलं आहे पुढील काळातही त्यांनी चांगलं यश संपादन करावं चांगल्या पोस्टवर अधिकारीपद असतील किंवा कोणाला इंजिनियरला जायचं असेल कोणाला मेडिकलला जायचं असेल त्यांना त्या त्या क्षेत्रामध्ये आपल्या आवडीनुसार चांगलं यश मिळावं ही साईजरणी प्रार्थना करतो दरवर्षी सह्यादर्शी परिवाराच्या वतीनं आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करतो त्याचप्रमाणे खेळाडूंचा असेल किंवा गोरगरीबी विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी शाळा शाळेमध्ये वया पुस्तकं त्या ठिकाणी आपण देत असतो त्याचप्रमाणे अनेक शाळांना आपण मदत केली धार्मिक कार्यातही सह्यादर्शी परिवार त्या ठिकाणी मदत करीत असते आपण इथल्या हायस्कूलला एक संगणकही त्या ठिकाणी भेट दिला होता खेळाडूचं साहित्य त्या ठिकाणी अनेक वेळेस त्या ठिकाणी खेळाडूंना दिलेला आहे तर सह्यादर्श परिवार कायम विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभे राहील हेच या निमित्ताने सांगतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन करतो आणि थांबतो एस मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे राहुरी